ते पहा, रात्रीच्या निरभ्र आकाशात तेजाने लखलखणारे सप्तर्षी तारे, अर्थात सात ऋषी. त्यातील प्रत्येक तारा ध्यानात मग्न असलेला एक एक महान ऋषी आहे आणि त्यातूनच एक कथा उलगडू लागते. एकदा एक लहानसा लोभस मुलगा त्यातल्या एका शांत प्रसन्न ऋषींजवळ जातो आणि त्यांच्याशी साता जन्मांचं नातं असावं तसा त्यांना बिलगतो. पण समाधी अवस्थेतले ते महर्षी डोळे मिटून तसेच निश्चल राहतात. तो मुलगा निखळ आणि अत्यंत निरागस आवाजात त्या महर्षींना म्हणतो, मी पृथ्वीवर जातो आहे आणि तुम्हालाही माझ्याबरोबर यावं लागेल. हां. हा श्रेष्ठ संत श्री रामकृष्णांना झालेला एक दृष्टांत होता. त्या दृष्टांताबद्दल बोलताना त्यांनी हे जाणलं होतं की तो महर्षी म्हणजे विवेकानंद होते आणि तो लहान मुलगा ते स्वतःच होते. जगात वेळोवेळी महात्मे पुनर्जन्म घेत असतात. विवेकानंदांचा जन्मही अशाच एका तेजस्वी महात्म्याचा अवतार होता. स्वामी विवेकानंदांची आई भुवनेश्वरी देवी तिला मुलगा व्हावा म्हणून भगवान शंकरांची मनोमन प्रार्थना करीत असे. अखेरीस तिच्या अखंड विनवणीला साक्षात शिवशंकरानेच प्रतिसाद दिला. बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट या दिवशी प्रतिष्ठित वकील श्री विश्वनाथ दत्त व भुवनेश्वरी देवींना मुलगा झाला. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. भुवनेश्वरी देवींची अढळ श्रद्धा होती की त्यांचा नवजात बालक हा भगवान शंकराने दिलेला प्रसादच आहे. त्यामुळेच त्यांनी बाळाचं नाव ठेवलं नरेन. लहानपणी नरेन अत्यंत खोडकर आणि मस्तीखोर होता. जेव्हा त्याचा राग अनावर होई तेव्हा त्याची बहीण किंवा आई त्याला आवर घालू शकत नसत. त्याच्या हाताला लागतील त्या वस्तूंची तो फेकाफेक करीत असे. एकदा तर त्याने रागाच्या भरात पलंगावरच्या सगळ्या उशा आणि पांघरुणं खाली फेकून दिली.
त्याने एकदा एक गोष्ट डोक्यात घेतली की त्यावर तो अतिशय ठाम असे. मग कुणीही त्याला त्याच्या मनाविरुद्ध वागायला भाग पाडू शकत नसे. जेव्हा इतर सगळे त्याच्या हट्टापुढे हात टेकत तेव्हा त्याची आई शिवाच्या नावाचा जप करीत त्याच्या डोक्यावर थंड पाण्याची धार धरत असे. आश्चर्य म्हणजे त्यामुळे त्याचा राग काही क्षणात नाहीसा होऊन तो शांत होत असे.